भाऊ आहेत, ताई आहेत, त्याचबरोबर आपले ज्येष्ठ बांधव आहेत, सन्माननीय आदरणीय असे ज्येष्ठ बांधव या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. प्रथमतः टाळ्यांच्या गजरामध्ये आपणच आपल्या बांधवांचं आणि भगिनींचं जोरात आपण स्वागत करूया, कारण स्वागत करणं ही आपली भारतीय संस्कृती आहे. अतिथी देवो भव या संकल्पनेनुसार आपण आपल्याच बांधवांचं स्वागत करणं अत्यंत गरजेचं असतं. म्हणून आदरणीय आणि ज्येष्ठ बांधवांचं आपल्या ज्येष्ठ नागरिक विरंगुळा केंद्रातर्फे खूप खूप मनपूर्वक सहर्ष असं स्वागत. एक वर्ष पूर्ण झालं की आपण वाढदिवस करतो, तसंच आपल्या केंद्राला देखील आज एक वर्ष होतंय आणि म्हणून आपण देखील ठरवलं की सल्लागार म्हणून काय करूया, आपल्या केंद्राचा वाढदिवस साजरा करूया. पहिला वर्धापन दिन आज आपण या ठिकाणी साजरा करतोय. त्याचबरोबर आपल्या या केंद्रामध्ये अतिशय तज्ज्ञ, हुशार, अनुभवी आणि शैक्षणिकदृष्ट्या जर बघितलं तर खूपच श्रेष्ठ अशा व्यक्ती आहेत आणि या व्यक्तींच्या संकल्पनेतून आज आपण आपल्या केंद्राचा पहिला वर्धापन दिन साजरा करतोय. वैशिष्ट्य सांगायचं म्हटलं तर आधार वडाचा आधार बनूया, आधार वडाचा आधार बनूया, विचार त्यांचे ऐकूया, विचार त्यांचे ऐकूया, अनुभव त्यांचा घेऊया आणि त्यांच्यामधून प्रगती आपली करूया, त्यांच्यामधूनच प्रगती आपली करूया. असे आहेत हे आमचे ज्येष्ठ नागरिक. त्यांच्या अनुभवाची शिदोरी घेऊन आपण पुढे जाणार आहोत. त्यांचे मनोरंजन, त्यांनी घेतलेला मनमोकळा श्वास, गप्पा गोष्टी, विविध शासकीय योजनांचा लाभ या संकल्पनेतून ज्येष्ठ नागरिक विरंगुळा केंद्र आपण या ठिकाणी स्थापन केलेलं आहे. आज त्याचा पहिला वर्धापन दिन आहे, तर या निमित्तानं सर्वांचं सहर्ष सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. मंडळ आणि सल्लागार मंडळ यामध्ये ज्या प्रामुख्याने व्यक्ती आहेत ते सर्व तुम्हाला माहिती आहेतच, मी काही नावांचा उल्लेख नाही करणार आहे. सन्माननीय रेणुकाताई थिटे, त्यांचे पतिराज थिटे भाऊ, त्यानंतर सन्माननीय आदरणीय शिलाताई करंजे, जगतापताई, सन्माननीय आमचे गुरुवर्य शिर्के सर, त्यानंतर आपल्या शिक्रापूर गावच्या नगरीचे सरपंच सन्माननीय खैरे मामा, असे असंख्य असतील, मांढरे सर असतील, मंडलिक सर असतील, त्याचबरोबर आपले संचालक मंडळाचे उपाध्यक्ष किंवा आपल्या केंद्राचे उपाध्यक्ष सन्माननीय श्री रावसाहेब करंजे पाटील, त्यांच्या सौभाग्यवती, असे आपले सर्व ज्येष्ठ नागरिक, माझे गुरुवर्य ठाकूर सर, त्यांच्या सौभाग्यवती या ठिकाणी आवर्जून सर्वजण उपस्थित झालेले आहेत. तर या ठिकाणी आवर्जून मला एक सांगावंसं वाटतं की आपल्या या ज्येष्ठ नागरिक विरंगुळा केंद्राला एक वर्ष पूर्ण झालेलं आहे. तर त्यानिमित्तानं आपण वार्षिक अहवाल, वर्षभरामध्ये या ज्येष्ठांनी काय गमती जमती केलेल्या आहेत, काय केलेलं आहे, त्यांनी कसा आनंद द्विगुणित केलेला आहे, याविषयीची एक स्मरणिका, पुस्तिका, वार्षिक अहवाल म्हणून आपण तयार केलेली आहे. त्या स्मरणिकेचं प्रकाशन महत्वाचा आपला तो विषय आहे आणि त्या निमित्तानेच आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. होणार आहे. त्या आगमनाच्या वेळेला आपल्या ज्या सर्व भगिनी आहेत, आपण सर्वजणी त्यांना गेटमध्ये घेण्यासाठी जाणार आहोत. आणि इथपर्यंत सौ रेणुकाताई सुरेश तिटे मॅडम, आपल्याच केंद्राचे उपाध्यक्ष सन्माननीय श्री रावसाहेब संभाजीराव करंजे पाटील, श्री देवेंद्र पांडुरंग कोळपकर, खजिनदार म्हणून श्री शामराव बबनराव फुलावरे, संचालक मंडळ श्री हनुमंत ज्ञानोबा सासवडे साहेब, त्यानंतर श्री सुदाम बबनराव खैरे म्हणजेच आपले खैरे मामा, त्यानंतर श्री नारायण माधवराव मांढरे पाटील, श्रीमती शीलाताई खंडेराव करंजे पाटील, सौ विजया सूर्यकांत शिर्के, सौ नीला अनिल कात्रे मॅडम, श्रीमती सुनंदा गोरक्ष वाघोले मॅडम, हे सर्वजण आपल्या या ज्येष्ठ नागरिक विरंगुळा केंद्राचं त्यात संचालक म्हणून एक बॉडी आपली कार्यरत आहे. त्यानंतर सल्लागार म्हणून देखील आपण सगळेजण एकत्र आल्यानंतर एक युनिटी तयार होते आणि त्याच्यातनं चांगलं कार्य घडतं. म्हणून मार्गदर्शक म्हणून देखील आपण संचालक मंडळाबरोबरच सल्लागार मंडळाची देखील आपण स्थापना केलेली आहे. तर त्या सल्लागार मंडळामध्ये ॲडव्होकेट श्री बापूसाहेब पलांडे वकील साहेब आहेत ते, त्यांनाही आपण संदेश ज्ञानेश्वर तिटे, श्री मारुती शंकरराव राऊत म्हणजेच आपले बाळासाहेब राऊत, त्यानंतर श्री संजय तुकाराम दरेकर, श्री कारभारी विठ्ठल घाडगे, श्री वसंत गजानन नाईक सर आणि सौ जयश्री शामराव फुलावरे असे हे सल्लागार मंडळ या ठिकाणी कार्यरत आहे. आणि चुकीतनंच आपण पुढे पुढे शिकत जातो.
खरं तर आपण एकत्र येण्याचा महत्त्वाचा उद्देश म्हणजे आपले ज्येष्ठ नागरिक. बरेचशा जबाबदाऱ्या आपल्या संपलेल्या असतात आणि थोडंसं मनाला कुठेतरी रेस्ट द्यायची असते, विरंगुळा हवा असतो, मनोरंजन हवं असतं आणि त्यासाठी मनमोकळा श्वास घेता यावा, एकमेकांशी भरपूर गप्पा मारता याव्यात म्हणून हे आपलं ज्येष्ठ नागरिक विरंगुळा केंद्र. आपणा सर्वांना माहीत आहे की आपण आपल्या मंडळाचं रजिस्ट्रेशन वगैरे हे सगळं अध्यक्ष मॅडम तुम्हाला सांगतीलच. सहकार्य करणारे आपलेच ज्येष्ठ नागरिक आहेत. अतिशय प्रेरणेने, उत्साहाने, आनंदाने सर्वजण या कार्यामध्ये सहभागी होतात आणि कार्याला सर्वांचा हातभार लागतो. आज आपण या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीनं सगळेजण एकत्र आलेलो आहोत. सर्व ताई जेव्हा ताईंना घेऊन येतील त्यावेळेला सर्वांनी उभं राहायचंय. स्वागताप्रित्यर्थ आपण सर्वांनी त्यांचं टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करूया. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. माहेर संस्था संचालिका सर्वे सर्वा, सुस्वागतम, सुस्वागतम. सन्माननीय आदरणीय सर्वे सर्वा संचालिका सन्माननीय श्री सौ लुसी कुरीयन मॅडम. धन्यवाद ताई. या.
मला मराठीमध्ये बोलायला खूप थोडा प्रॉब्लेम आहे. तुम्ही म्हणलं होतं सर्व मराठी शिकायला पाहिजे, आवडले मला. पण हे वय गटामध्ये एक दुसऱ्या भाषा शिकणार म्हणजे थोडं आवड आहे. तरी सुद्धा मला मराठी भाषा खूप आवडते, म्हणून मी माझे संस्था इथे महाराष्ट्रामध्ये जास्त शिरूर तालुक्यामध्ये सुरू केलं. मला असं वाटतं तुमच्या सर्वांच्या भाषण ऐकून असं मला वाटत होतं, मला पण तुमच्यासारखी बोलायला पाहिजे, माहिती पाहिजे होतं, पण येत नाही. माझा जन्म केरलामध्ये झाला म्हणून मला फक्त मलयाळम, मी मलयाळममध्ये शिकले ना, तेव्हा हिंदी ना मराठी होतं. थोडा घर सोडल्यानंतर थोडा इंग्लिश शिकलं, पण इंग्लिशमध्ये आपण ज्येष्ठ नागरिकाला people of wisdom we call it, okay. तर मराठीमध्ये तुम्ही मला सांगा ना, हिरता इकडे या, पीपल ऑफ विजडम काय म्हणतात? नाही, सिनियर सिटीजन चला, पण सिनियर सिटीजन आपण नाही बोलत, क्योंकि मला इथे आल्यानंतर मला पण आठवण आले, माझ्या पण वय 70 झालं.
क्योंकि माहेरमध्ये काम करताना माझे भाई वगैरे विचार करायला मला वेळ नाही, क्योंकि खूप काम असतो. आणि शेरखान भाऊ आणि बाकी लोक मला आमंत्रण दिलं इथे यायला आणि मला वाटलं मला कसं काय बोलवतं इकडे. इथे आल्यानंतर मला आठवण आले, माझे पण भाई अरे इथे 70 झाला, आता मी पण तुमच्या बरोबर बसायला पाहिजे होतं आणि मला इथं कशाला बसायला दिलं तर मला माहित नाही, पण असू दे. आवडतंय मला, क्योंकि आपल्यासारखे तुमच्यासारखे सारखे लोक हे म्हणून हे सोसायटी आज चलता है. आणि तुम्ही ते परंपरा ठेवून घेतलं आणि काय म्हणतात आमच्या संस्कृती, जो भारतचे संस्कृती, क्योंकि मी खूप फिरलेले बाई आहे, क्योंकि फक्त इकडे नाही, भारत माता फक्त नाही, विदेश राज्यमध्ये पण भरपूर प्रेम येऊन जाऊन येते. पण मला एक बोलू शकते, आमचे राज्य आमच्या भारत सारखी कुठे पण आपण दिसणार नाही. म्हणून मला कुठे पण गेलं तरी मला असं वाटतं मी कधी परत जाणार आमच्या देशामध्ये. आणि लहानपासून मी महाराष्ट्रामध्ये आलं आणि म्हणून मला महाराष्ट्र, पुणे म्हणजे माझे जीवनच आहे इकडे, क्योंकि भरपूर वर्ष झाले इथे आता. माझे वय आले 70, पण जास्तीत जास्ती महाराष्ट्रामध्ये. आणि माहेर सुरू केल्यानंतर तुम्हाला माहिती आहे वडूमध्येच आहे माझे माहेरमध्ये. माहेरला काय काय काम करते मला असं वाटलं सर्वाला जास्तीत जास्त माहित आहे. आणि मला हे पण आवडलं, तुम्ही महिन्यावर एक बार मिळतं, बरोबर आहे ना, एकत्र येतं. मी सर्वाला एक आमंत्रण देते, एक बार तुमचे मीटिंग आमच्या माहेरमध्ये असू द्या.
नक्की येणार, नक्की.
आम्हाला खूप आवडणार या. आणि आमच्या इथे मला जेवण करायला पण बोलायला पाहिजे होतं, पण मला असं वाटलं इतकी ताकद असणार मला, पण मला चाय द्यायला ताकद असणार. ओके.
ताईंनी आपल्याला चहाच बोलावणे केलेलं आहे.
तो तुम्ही सर्व या. एक शेरखान भाऊ कुठे गेले? तुम्ही सर्वाला एक महिन्याचे मला सांगा, तेव्हा मी असणार पाहिजे, क्योंकि मी खूप फिरते अजून. आणि तुम्हाला आम्हाला वाटलं तुम्ही पण थोडा फिरा. हा, एक जागा पर बसू नका. बसल्यानंतर आम्ही लवकर आणखीन वाई गट होणार, ते नको आम्हाला. क्योंकि जेव्हापर्यंत आपण जिंदा आहे, जेव्हापर्यंत आपण थोडा फिरायला पाहिजे, जग बघायला पाहिजे. आणि आता तो भाव भाव नाही सांगितलं, कोणी सांगितलं, हा, कोण कोण आपल्या डिस्ट्रिक्ट सुद्धा बघितलं नाही, हा, तालुका बघितलं नाही, डिस्ट्रिक्ट बघितलं नाही. तर मला असं वाटलं थोडा बघायलाच पाहिजे आपण. ओके, आता तरी आता आपण फिरले नाही तर कधी फिरणार?
ओके. आणि तुम्ही ते म्हणले ना, आपलं एकमेकाचं ऐकायला लोकांना वेळ नाही आणि हे एकदम महत्वाच्या गोष्टी तुम्ही सांगितलेल्या आहे. मला माहिती आहे एकमेकाला ऐकायला कोणाला वेळ नाही आजकाल, क्योंकि आम्हाला असं वाटलं आपण खूप बिझी आहे. आम्ही पण बिझी होतो, पण आपल्याला दुसऱ्यांचे ऐकायला वेळ होतं. पण आता हे वेळ आपण निर्णय करते, क्योंकि हे मिशन काय म्हणतं इथे आले ना, हे सैतान आहे. हे सैतान आमच्या पॉकेटमध्ये आल्यानंतर आपण विसरून गेलं, पण पाहिजे हे, क्योंकि आपण कुठे पण गेलं तर हे पण पाहिजे. पण त्यांचे दुरुपयोग आपण करतो आणि दुरुपयोग करतो म्हणून आपण लोकांना दूर ठेवलेलं आहे आणि मिशन जवळ घेतलेलं आहे. ओके. आणि तुम्ही ते बोलले ना, एक मला एकदम पटलं. आणि माझ्या घरी माहेरमध्ये नेहमी माझ्या मुलांचे आणि माझे भांडण ते मोबाईल पण होतं आणि ते मोबाईल येऊन काय शिकतं मुलं मला माहित नाही. त्यांच्यामधून तुम्हाला माहित नाही, तुम्हाला एक मुलांचे अनुभव आहे, माझ्याकडे हजार मुलांचे अनुभव आहे. आता तुम्ही मला सांगा, माझे केस ऐसाच पांढरं नाही होतं. हे मुलांचे काय म्हणतात ते सर्व बघून बघून इतकी पांढरं होतं ना, काय म्हणायचं, वेलाच्या अगोदरच माझ्या केस पांढरं झाला. पण काय करू, वेल ऐसा झालेले आहे. तर मी काय म्हणतो, तुम्हाला सर्वांना मी खूप खूप शुभेच्छा देतो, क्योंकि ऐसी एक काय म्हणतात एक ग्रुप तुम्ही निर्माण केलं, खूप चांगले आहे. ते खूप पुढे घेऊन जा आणि तुमच्याकडे ताकद आहे, ते ताकद ठेवा आणि सर्वांना एकदम पुढे घेऊन जा आणि थोडा फिरायला या. माहेर एक घर नाही आहे महाराष्ट्रामध्ये, आमचे आता 37 हाऊसेस आहे. इथे फक्त नाही, आता तुम्हाला वाटतं मला आपलं रत्नागिरीला जायचं, जा आपल्या घरी. तर तुम्हाला असं वाटतं आपल्याला साताराला जायचं, आपलं घर तिथे पण आहे. तुम्हाला असं वाटतं आपल्याला कुठे मिरजला जायचं, तिथे पण आपलं घर आहे. मुंबईला जायचं, तिकडे पण आहे, पण थोडं लांब आहे. तरी सुद्धा मी सर्वांना आमंत्रण देते, पहिले तुम्ही वडूला या, नंतर आपण दुसऱ्या ठिकाणी बघू. आणि भरपूर काम
धन्यवाद. जोरात टाळी वाजवा ताईंसाठी.
या नंतर आपण बघू, खूप काम चालू आहे. आणि तुम्हाला असं वाटलं कोणीतरी वयस्कर मनुष्य कोणी बघायला नाही, रस्त्यावर आहे, प्लीज आम्हाला फोन करा. आणि दुसरे एक आहे, मेंटल लोक आहे, तुम्ही बघत असणार रस्त्यावर फिरते आणि तुम्हाला पण असं वाटतं ओ my God काय करू आपण यांच्यासाठी, फक्त आम्हाला एक फोन करा, बघू आपण काय करायचं. कारण का माझा नंबर आहे, फोन घ्या, आम्हाला फोन करा, काय करायचं आपण बघू. त्यांच्यासाठी पण आपण घर उघडलेले आहे, भरपूर लोक आहे इथे. सणसवाडीमध्ये आपण पुरुषांसाठी सुरू केलेले आहे. तर आत्ता तो घरामध्ये 80 लोक आहे.
जो मेमरी गेलेले है, काय म्हणतो आपण, मेंटल हो गया है, सर्व लोक है इसके अंदर. तो ऐसे लोकांना आपण रस्त्यावर फिरताना, ये उन्हामध्ये लोक रस्त्यावर झोपते, ते लोकांसाठी आपण घर उघडलेले आहे. आम्हाला फोन करा, आपण जाऊन घेऊन येऊ त्या लोकांना. नाही तर तुम्हाला असं वाटलं ना आम्हाला घेऊन जाऊ शकते, तुम्ही घेऊन जा, आपल्या घरी सोडा, काही प्रॉब्लेम नाही आहे. ओके, सो सेवा करायला पण आपल्याला आता वेळ आहे. आता पण आपण सेवा नाही करायला कधी करणार? थोडा वेळ आयसी लोकांसाठी पण द्यायला पाहिजे. सेवा करायला तुम्ही पुढे या आणि करा त्यांच्यासाठी. आणि कधी कधी तुम्हाला वाटतं आपल्याला ते गोष्टी जाऊन तिकडे माहेरमध्ये बसून गोष्टी सांगा, या तुम्ही तिकडे, क्योंकि तिकडे पण भरपूर लोक आहेत. त्या लोकांना पण असं वाटलं आपल्याला कोणी भेटायला येत नाही, ना मुलं येतं ना मुली येतं, एकटी सोडून दिलेले आहे रोडवर. ऐसे लोक आमच्याकडे भरपूर आहे. या तुम्ही, कमसे कम तुम्ही लोकांना घर आहे. मुला आता पण विचारताय, पण आमच्या लोकांना कोणी विचार नाही त्याचा. माझ्या तिकडे दोन अनाथ मुली आहे, विचार त्यांच्या सर्वांच्या स्टोरी कैसे आहे करके. ओके, भयानक स्टोरी आहे आमच्या सर्व मुलींच्या. एक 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 गोष्टीचे जास्ती काय म्हणतात, how you call, situation is इतकी भयानक आहे मुलींच्या. तर कधी परिस्थिती तुम्ही ऐकलं तर तुम्हाला ऐसा वाटणार, माय गॉड, हे बच्चे कैसा जिंदा है. ओके, सो परत मी सर्वांना आभारी मानते, तुम्ही मला इथे बोलवले आणि वेळा बोलायला पण वेळ दिला. मराठीमध्ये बोलायला येत नाही, खूप खूप अंदर आहे, पण बोललं की होत नाही, क्षमा करा.
खूप छान, धन्यवाद ताई.
खूप आभारी.
आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली आपल्याला त्यांचे अनुभव आपल्याला ऐकायला मिळाले. आता त्यांचे अनुभव आपल्यापेक्षा खूप मोठे, आपण त्यांच्यापुढे काहीच नाही आहे, पण त्यांनी जे सांगितले ते आपल्याला आचरणात आणता येईल हा आमचा सुद्धा उद्देश आहे. ज्येष्ठ विवाह केंद्राचा जो उद्देश आहे तोच आहे. फक्त आपला उद्देश लिमिटेड आहे, त्यांचा उद्देश फार मोठा आहे. आणि त्यासाठीच आता आम्ही सुद्धा एक हेल्पलाईन चालू करणार आहे की आपल्या ज्येष्ठ नागरिकांना काही अडचण आल्या, बँकेत गेलं किंवा पोलीस स्टेशनला गेलं किंवा काय डॉक्टरांचा गरज असेल, त्यासाठी आम्ही एक सुद्धा हेल्पलाईन चालू करणार आहे आता, की कोणी ज्येष्ठ नागरिकांनी फोन केला की त्याला लवकर मदत मिळावी ह्या दृष्टीने. आणि आज इथे उपस्थित राहिलेले सगळे मान्यवर, परत ज्येष्ठ विवाह केंद्राचे सगळे संचालक ज्यांनी सगळा हा प्रोग्राम अरेंज केला, जाहिराती ज्यांनी जाहिरातीवाल्यांचे सुद्धा आम्ही आभार आहोत की त्यांनी आमच्या विवाह केंद्राला मदत केली आणि आमच्यावर विश्वास ठेवला की आम्ही ज्येष्ठ नागरिकांसाठी पुढं काहीतरी करू शकतो.
आणि आपल्या इथं सगळे आज आपले आलेले सरपंच, ZP सदस्य, उपसरपंच, ग्रामपंचायतीचे सगळे सगळे डॉक्टर, परत शिक्षक लोक, ग्रामपंचायत सदस्य यांच्या सगळ्यांचं मी मनपूर्वक आभार मानतो आणि त्यांनी आम्हाला इथून पुढे सुद्धा अशी मदत करावी ही त्यांना मी विनंती करतो. धन्यवाद.
या सर्वांचं आभार आपल्या ज्येष्ठ नागरिक विरंगुळा केंद्रातर्फे मानते.
आणि एक मिनिट, सरकारने ज्या दिदींना इथं आणलं, जिसका कोई नहीं उसका तो खुदा होता है, त्या खुदाला अनेक अनाथांचे खुदा असणाऱ्या त्या खुदासाठी मी माझ्यातर्फे 5555 रुपये त्या मुलांच्या चहा पाण्यासाठी माझ्यातर्फे फोनपे करतो. आणि कुणाला द्यायचा असेल तर त्यांचा नंबर आहे 9921009537. अजूनही आपण कुठेही देतो, दवाखान्यात गेलो तरी 5000च्या गोळ्या लागतात. एकदा दवाखान्यात गेलो तर 5000च्या गोळ्या लागतात. जसं काय आपला दवाखानाच आहे, ही बिमारी आहे, ही सामाजिक बिमारी हटवण्याचं काम दिदी करतात. म्हणून त्यांना ज्यांना मदत करायची असेल त्यांना फोनपेवर करावी अशी मी विनंती करतो. आणि पसायदानासाठी सर्वांनी उभं राहावं.
आता विश्वात्मके देवे एवी वाग्यज्ञे तोषावे तोषोनी मज द्यावे पसाय दान हे. जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे दुरितांचे तिमिर जाओ विश्व स्वधर्म सूर्य पाओ जो जे वांचिल तो ते लाओ प्राणी जात वर्षत सकळ मंगळी ईश्वरनिष्ठांची मांदियाळी अनवरत भूमंडळी भेट तू भूता. चला कल्पतरूंचे आरव चेतना चिंतामणीचे गाव बोलते जे अर्णव पियुषांचे चंद्रमे जे अलांचन मार्तंड जे तापहीन ते सर्वाई सदा सज्जन सोयरे होतू. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होणी तिन्ही लोकी भजिजो आदि पुरुकी अखंडित आणि ग्रंथोपजीविये विशेषी लोकिये दृष्टादृष्ट विजये ओ आरेजी. एथ म्हणे श्री विश्वेश्वराव हा होईल दान पसाओ येणे वरे ज्ञान देव.
सुखिया झाला, सुखी वरे ज्ञानदेव, सुखिया झाला, सुखिया झाला. ओम शांती शांती शांती.